मी 1982ला इथं सर्व्हिसला लागलो, त्यावेळेस म्हणजे उमेदीचा काहीतरी करण्याची धमक होती, पण आता मला काहीच करू शकत नाही.
भावनिक झालेले ते.
अतिशय भावनिक झालेल्या प्रतिक्रिया समोर येतात. आता
30 साल है, 30 साल, 30 साल हमको मेरे मर मर के 25 साल है। हमको रहने जगह नहीं, घर नहीं, इधर नहीं। एक बच्चा मेरा अपंग है, हम लेके क्या कर सकते? फ्लैट नहीं, घर नहीं, कुछ नहीं हमको। हम दो साल की मोदी हमको रहने के हैं। 2 साल के बाद हम कुछ भी कर सकते हैं।
सगळे इंजिनियर जर एक्सपायर बिल्डिंग झाली असत्या तर ह्या लोकांनी तुम्हाला स्टेटमेंट दिलंच नसतं मुळात.
सकाळी 7:30लाच कर्मचारी घरी येईलेत, घर खाली करा, बुलडोजर फिरू, जेसीबी फिरू आणि लोक लेकर भयभीत झालेत, महिला भयभीत झाल्यात. आता बऱ्याच जणाला बीपीचा त्रास आहे, शुगरचा आहे. जर कुणी जर काही म्हणजे दुर्दैवी घटना होऊ नये, पण जर काही अटॅक वगैरे काही जर कुणी दगावलं तर ह्याला शासन जबाबदार असेल.
गेल्या काही दिवसापासून, डिसेंबर महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये जे जलसंपदा विभाग आहे, ज्या कालवा बंधाऱ्यामार्फत वसाहती होत्या, त्या वसाहती मधील जे रहिवासी आहेत त्यांना नोटिसा बजावून त्यांना बेघर करण्याचं काम या महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. आपल्यासोबत त्या वसाहतीमधले सर्व नागरिक आहेत. नेमकं काय त्यांच्या व्यथा आहेत, काय त्यांचं म्हणणं आहे, आपण जाणून घेणार आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर सिरसाळ्यामध्ये जी जायकवाडी वसाहत म्हणून नावाजली जात आहे, त्या वसाहतीमधून यांना बेघर करण्याचं काम हे शासन करत आहे आणि त्यांची नेमकी मागणी काय? आज काही जणांपाशी घर देखील नाहीये, पर्याय व्यवस्था नाहीये. ती पर्याय व्यवस्था मागणीसाठी आज ते या ठिकाणी जमलेले आहेत. नेमका त्यांचा काय पर्याय ठरलेला आहे, नेमकं त्यांची मागणी काय, हे जाणून घेणार. काय दादा, काय परिस्थिती आहे? तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत आणि तुम्हाला नोटीस आली. नोटीस आल्या तर अनेकांच्या चुली बंद झालेल्या आहेत, अनेक जणच्या भावना तीव्र झालेल्या आहेत. काय नेमकी प्रतिक्रिया?
असं आहे बरं का, आम्ही शासनाची 40 ते 45 वर्ष सेवा केलेली आहे. शासन बेघर करणे मायबाप सरकार आहे, त्याने आमचा विचार करावा. आमचे लेकर बाळ, कोणाचे लग्न आहेत, कोणाचे मुलं शिकायला आहेत, सर्व म्हणजे अडीअडचणी आहेत. आज आमच्या घरी चुली पेटत नाहीत. बाया माणसं म्हणजे जेवण कमी झालं त्यांचं. आज उद्या कोणाला शुगर आहे, आज एखादी काही घटना घडली तर अवघड परिस्थिती आमची. मायबाप सरकारनं विचार करावा आमचा.
काय त्या नेमकं नोटिसामध्ये काय आहे, कशा का कुठल्या कारणास्तव तुम्हाला बेघर करतात?
नोटीसमध्ये त्यांनी असंही केलं की बा घर सोडा तुम्ही, तुम्ही आज तुमचं अतिक्रमण आहे. आणि शासनाला काय त्यांचं काही योजना असेल, त्यांची काही पुढची काही योजना काही
काय तुमची मागणी आहे आता?
मागणी काय, आम्हाला एखादं वर्ष एक्सटेन्शन मिळावं. वाटलं तर आमच्याकडे मळ घ्या 500 रुपयाचा. हा एक म्हणजे आम्हाला थोडं एक वर्ष म्हणजे 2 वर्ष एक वर्ष आम्हाला.
काय दादा, तुम्ही गेल्या अनेक दिवसापासून त्या ठिकाणी राहतायत, तुमचं संपूर्ण कुटुंब त्या ठिकाणी राहतायत. तुम्हाला आता बेघर करण्यापासून शासन आता या ठिकाणी तुम्हाला नोटीस दिलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला तुमच्या घरी पहाटे म्हणजे 7 वाजता तुमच्या दारात कर्मचारी येऊन तुम्हाला नोटीस देत आहेत.
हे आम्हाला कमीत कमी 40 वर्ष आले या ठिकाणी राहतो आम्ही. आम्ही सेवानिवृत्त झालो तर आमचं काही शासनाकडं हे नाही. आम्हाला नोटीस पाठवल्या आणि हे घर खाली करा म्हणून आम्ही आज परेशान आहेत. आमची परिस्थिती आर्थिक असल्यामुळं आम्ही थोडीशी शासनाला सवलत मागत आहोत की 2 वर्ष तरी आम्हाला सवलत द्यावा शासनाने, आम्ही आमची पुन्हा काहीतरी व्यवस्था होऊन जाईल.
आपल्यासोबत अनेक या ठिकाणी जे वसाहतीत राहतात ते कर्मचारी, काय नेमकं नोटीस तुम्हाला बजावली, काय ते कर्मचारीचं म्हणणं येतो? सलग 3 नोटीस आल्यात, त्यांना काय सांगितलं आणि तुमचं काय म्हणणं?
झोप उडाली साहेब आमची, आजारी पडायची वेळ आली. तर आमचं एकच शासनाला विनंती आहे की दोन्ही वर्ष आम्हाला मुदत द्यावी. आम्ही यांची 40 वर्ष सेवा केली. आम्ही आमचे घर बांधू, कुठं पत्रा शेड ठोकू, काही करू, कुणाला पर्याय जागा नाही ते उपलब्ध होत्या. फक्त एकच विनंती.
असं देखील ऐकू मिळतं, चर्चा आहे की जे त्या डिपार्टमेंटचे लोक आहेत त्याच लोकांना नोटीस गेल्यात, इतर लोक आहेत, काही शिक्षक आहेत, काही वेगवेगळे त्या ठिकाणी लोक राहतात किंवा अतिक्रमणधारक आहेत, त्यांना देखील नोटिसा बजावण्यात आल्या नाहीत. फक्त तुमच्या ज्या डिपार्टमेंटचे काही कर्मचारी आहेत त्यांनाच नोटिसा दिल्या.
आता त्याच्या आमच्यावर अधिकार आहे, त्यांनी आम्हाला दिल्या, त्याला द्यायच्या न द्यायच्या शासन ठरवेल, आहे का नाही? आता जे अतिक्रमण आहे ते आपण कसं म्हणा अतिक्रमण आहेत कोणाची?
किती दिवसापासून राहतात तुम्ही?
आम्ही 40 वर्ष झाली इथं राहतो.
40 वर्ष.
हो.
दादा, काय तुमची पूर्ण हयात गेली त्या ठिकाणी आणि आता तुम्हाला बेघर करतायत, तुम्हाला सध्या दुसरा पर्याय व्यवस्था नसताना देखील या नोटीस आल्यात, काय भावना?
आता मी 1982ला इथं सर्व्हिसला लागलो, त्यावेळेस म्हणजे उमेदीचा काहीतरी करण्याची धमक होती, पण आता मला काहीच करू शकत नाही.
भावनिक झालेले ते.
अतिशय भावनिक झालेल्या प्रतिक्रिया समोर येतात. आता प्रशासन नेमकं किती दिवसाची मुदत वाढ देते हे देखील पाहणं महत्वाचं असणार. काय आजी, तुम्ही त्या ठिकाणी राहतायत, कितने दिनों से रह रहे हो आप?
हाँ, 30 साल है, 30 साल, 30 साल हमको है कि मेरा मर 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 के 25 साल है। हमको रहने को जगह नहीं, घर नहीं, इधर नहीं। एक बच्चा मेरा अपंग है, हम लेके कहाँ जा सकते? फ्लैट नहीं, घर नहीं, कुछ नहीं हमको। हम 2 साल की मुद्दे हमको रहने के, 2 साल के बाद हम कुछ भी कर सकते हैं।
जब ये आपको नोटिस दी गई तब क्या
उसको आया कि घर छोड़ने तो हम जेसीबी लगाएंगे, ऐसा बोल के हमको बोले। घर को सब लोग आए थे, जेसीबी लगाएंगे बोले, 15 दिन में खाली करो।
क्यों, उसमें क्या बताया कि ये सब पुराने बिल्डिंग हो गया, ऐसा कुछ?
हाँ, इस पार हो गए बोले, वो तोड़ने का बोले हमको, ऐसा बोले।
दूसरे को नोटिस
दूसरों को मास्टर लोगों को नोटिस ना किसना ना, हमको क्यों? हमारे घर वाले तो कर्मचारी ड्यूटी करे ली ना, हमारे कर्मचारी नोटिस आए, बाकी क्यों दिए नहीं? मास्टर को दिए नहीं तो दूसरे को दिए नहीं, हमको क्यों दे रहे? हमारे क्यों सता रहे? हमारे घर वाले ड्युटी करे ली ना, क्या बगैर ड्युटी करे ली?
काय नेमकं वास्तविक घटना काय आहे? ह्या नोटिसा का आल्यात? खरंच बिल्डिंग एक्सपायर झाल्यात का? मग तसं झालं असेल तर सर्व डिपार्टमेंटला सर्वच ठिकाणच्या
सर, जे आता तुम्हाला ज्यांनी मुलाखत दिली ते सगळे सिनियर आहेत आणि सगळे इंजिनियर आहेत. जर एक्सपायर बिल्डिंग झाली असत्या तर ह्या लोकांनी तुम्हाला स्टेटमेंट दिलंच नसतं मुळात. पहिला प्रश्न हा आहे. हा? आणि आज हे लोक जे बोलतात ह्यांना कोणी शिकवलेलं नाही, काही नाही, काही नाही. ते जे बोलतात ते मनातून, त्याच्या आत्म्यातून बोलतात. ते खरोखरच त्या लोकांना नाही हो. ज्यावेळेस ते आलते का त्यांना 4 बाय 4च्या रूम, 10 बाय 10च्या, सॉरी, 10 बाय 10च्या रूम मध्ये राहणारे माणसं ते, त्यांचा जो एवढा पसारा होता सर, आज ह्यांची पूर्ण उभी हयात गेली 40 वर्षे. हम्म? एका रूम मध्ये राहणारे माणसं आज ह्यांचा झाला. एका दिवसात त्यांनी 2 दिवसात कसा निर्णय घ्यायचा? फक्त आमची एवढंच म्हणणं आहे की आम्हाला कमीत कमी 2 वर्षाचा कालावधी द्यावा. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही मीडियानी, येथील आमच्या लोकांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करा, एवढीच आम्हाला विनंती आहे.
किती या वसाहतीमध्ये किती लोक आता वास्तव्यात आहेत?
सर, 120 कुटुंब आहेत. 120 कुटुंबासोबतच काही शाळा कॉलेजेस आहेत. तिथं मला असं वाटतं 500 ते 600 विद्यार्थी आहेत, ते पण शिकणार. त्यांचा सुद्धा प्रश्न ऐरणीवर येणार आहे. हा आज
काय मागणी आहे आणि या संदर्भात तुम्ही
मागणी काहीच नाही, आम्हाला 2 वर्ष फक्त कालावधी द्यावं. आम्हाला काय घर नकोय आम्हाला तुमचे, फक्त 2 वर्ष कालावधी द्यावा, एवढीच विनंती आमची बस.
आम्ही काय ताबा करणार नाही, काय नाही.
आपल्यासोबत या ठिकाणी अशोक नेते सुद्धा आहेत. काय नेते, एकंदरीत पाहायला गेलं तर अनेकांच्या भावना तीव्र आहेत. काही जणांच्या घरी आज स्वयंपाक सुद्धा होत नाहीये.
नाही नाही,
ज्या परिस्थितीमध्ये एखाद्याच्या घरी एखादा माणूस मयत झाल्यानंतर परिस्थिती निर्माण होते, त्याच पद्धतीने आज सर्वांच्या घरी सर्वांच्या चेहऱ्यावर दुःख आहे, बेघर होणार आहेत. काय तुम्ही पाठपुरावा करणार आहात आणि या संदर्भात आमदार धनंजय मुंडे यांची भेट घेणार आहात?
प्रथमतः विषय असा आहे की हे जे कर्मचारी आहेत ह्यांनी स्वतःचे 40-40 वर्ष ह्या डिपार्टमेंटसाठी आणि ह्या कॉलनीसाठी समर्पित केलेले आहेत. परंतु सकाळी 7:30लाच कर्मचारी घरी यायलेत, घर खाली करा, बुलडोजर फिरू, जेसीबी फिरू आणि लोक लेकर भयभीत झालेत, महिला भयभीत झाल्यात. आता बऱ्याच जणाला बीपीचा त्रास आहे, शुगरचा आहे. जर कुणी जर काही म्हणजे दुर्दैवी घटना होऊ नये, पण जर काही अटॅक वगैरे काही जर कुणी दगावलं तर ह्याला शासन जबाबदार असेल. आणि आत्ताच आम्ही नामदार धनंजय मुंडे साहेबांसोबत संपर्क केलाय, त्यांनी 6 वाजता आम्हाला भेटाय बोलवलंय आणि त्याच्यात काहीतरी तोडगा काढू. आमची शासनाला एवढीच विनंती, आम्हाला काही तर काय तुमच्या ह्याच्यावर ताबा करायचा नाही, आम्हाला कमीत कमी 2 वर्ष वेळ द्यावा. कारण कसं आहे, कुणाला प्लॉट नाहीत, कुणाला प्लॉट आहे तर घर बांधायला कमीत कमी वर्ष जात आहे, तेवढा वेळ शासनाने द्यावा. आता 10वी 12वीला काही जणांचे लेकर आहेत, लेकराचा अभ्यास चालू आहे, कर्मचारी 7लाच येईल, घरी कामं करा. 7ला कसं आहे, महिला लहान लहान लेकर आहेत, भयभीत झालेत. शासनानं आम्हाला विनंती की 2 वर्ष वेळ द्यावा.
तर यामध्ये जर पाहायला गेलं तर अनेक ठिकाणी काही ठिकाणी स्थगिती आल्याचं समजतंय, काही ठिकाणी काही शिफारशी गेल्यात. असे काही प्रकरण आहेत का ज्या मध्ये आता तुम्हाला या घटनेमध्ये मदत होईल?
सो आहेत ना, आमच्याकडे सोनपेठचे पत्र आहे स्थगिती आणलेलं आणि भरपूर जागेवरचे हा स्टेशन वडगावचं आहे. आणि तिथं तर दुसऱ्या जागेवर अतिक्रमण आहे, इथं अतिक्रमण कुठलंच नाही. आमचे 20-20 हजार रुपये शासनाकडे डिपॉझिट आहे. आमचे 500च्या बॉन्डवर त्यांच्याकडे शपथपत्र आहे, 100च्या बॉन्डवर शपथपत्र आहेत की बाबा आणि आमचे पगारपत्रक सुद्धा शासनाकडे जमा आहेत. इथं कुठलं अतिक्रमण नाही. आम्ही भाडे तत्वावर राहतात, भाडे भरतात आणि ह्या आमच्या कॉलनीपासून शासनाला वर्षाला 5 लाख रुपये उत्पन्न आहे. हे सगळे कर्मचारी, त्यांचा विचार करावा आणि ह्याचा पाठपुरावा तर आम्ही करत आहेत.
दुसरं जर पाहायला गेलं तर सिरसाळ्यामध्ये जेवढ्या शासकीय इमारती आहेत, ज्या ठिकाणी कुणाचं लक्ष नाहीये त्या ठिकाणी तुम्ही परिस्थिती बघितली, अतिशय दुर्गंधी आहे, अस्वच्छता आहे, त्या ठिकाणी लोक घाण करतायत. या ठिकाणी जायकवाडी वसाहती ह्या सर्व कर्मचाऱ्यांच्या लक्ष असल्यामुळे या ठिकाणी सगळं स्वच्छता आहे, व्यवस्थित दिसत आहे.
स्वच्छता आहे ना.
मग या ठिकाणी जर यांचं दुर्लक्ष केलं, ह्याला बेघर केलं तर परत परिस्थिती ही सिरसाळ्याची दुर्गंधी या ठिकाणी होणार. आपण पाहिलंय IB असेल, अनेक ठिकाणी जाधव सरना कॉलेज घ्यायच्या आधी सुद्धा त्याची परिस्थिती पाहिलेली आहे आपण. मग या पूर्ण वसाहतीची तीच परिस्थिती होणार.
हा, कारण सिरसाळ्याचं सुरुवातीला म्हणजे बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं की वैभव ही कॉलनीच होती, त्या कॉलनीमुळे सिरसाळ्याला गेटअप आलंय. आणि IB असल, हे अनिल जाधव सरनं घेतलेलं कॉलेज असेल, तिथं एवढी दुर्गंधी आणि एवढी लोक घाण करीत होते. आणि आता MSCB मध्ये एक ते बंद पडलेली बिल्डिंग होती, त्याच्यामध्ये मर्डर झाला. अशा बी घटना हे बंद पडल्याच्या नंतर होणारच आहेत आणि दुर्गंधी तर लय पसरणार आहे. आता आम्ही स्वतः इथं वृक्ष लावलेले आहेत, 450 झाडं लावलेले आहेत, जगविलेत, 6-6 वर्ष झालं त्याला टँकरनं पाणी दिलंय,
आणि त्याला प्रूफ आणखीन समोर वाटलं तर कॅमेरा मारा, टँकर आणि उभा आहे का नाही पहा.
हे सगळे झाडं लावलेले आहेत.
आपल्यासोबत आसिफजी, तर काय एकंदरीत सर्व प्रक्रिया आहे, कसा असणार आहे हा सर्व तुमचा संघर्ष? आता पाहायला गेलं तर 110 कुटुंबांना नोटीस आल्यात, त्यांना बेघर करण्याचं काम शासन करत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर जवळपास 90% लोकांकडे पर्याय व्यवस्था नाहीये, त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारची जागा नाही राहण्यासाठी, आज ते बेघर होत आहेत. मग त्यांच्यासाठी तुम्ही काय करणार?
आम्ही सर्व जे इथं पेन्शनर कर्मचारी आहेत आणि इतर जे भाडेतत्वावर राहतात सर्वांनी मिळून असा निर्णय घेतला की बाबा याच्यात मार्ग काढता येईल. कारण की 7 दिवसात उदरनिर्वाह म्हणजे कुठं घर बांधणं किंवा प्लॉट घेणं ही का तोंडाचं माप नाही. की आम्ही इतक्या वेळ इथं राहतो ह्याचा अर्थ काय आमचं काय मानसिकता इथं अतिक्रमण करण्याची किंवा ही जागा बळकावण्याची नाही. तर आमची कमाई आहे ती एकदम तुटपुंज्या स्वरूपाची होती, त्यामुळे आम्ही पर्याय व्यवस्था शोधू शकलो नाहीत. आणि आम्हाला असं एक शाश्वत होतं की बाबा सरकारी जागा आहे, ह्याचा आम्हाला लाभ भेटायला आहे, आम्ही भाडे भरायलो, त्या उद्देशाने आम्ही इथं राहिलो. आमची अशी आम्हाला स्वप्नात बी माहित नव्हतं की आम्हाला इथून बेघर करण्यात येणार, ते पण अवघ्या 7 दिवसात. 7 दिवसाच्या नोटीस कालावधी देऊन लगेच तुम्हाला बुलडोजर देऊ, घरातून बाहेर काढू, म्हणजे अशा प्रकारचं एक प्रकारचं शासन आमच्यावर अन्याय करत आहे. शासनाला या माध्यमातून माझं सांगणं आहे की जे लोक राहतात त्यांची पर्याय व्यवस्था होस तर माननीय शासनानं याच्यात दखल देऊन आम्हाला पर्याय जागा उपलब्ध होस तर कालावधी द्यावा, हीच विनंती आम्ही त्यांना करणार आहोत. आमचे स्थानिकचे आमदार माजी कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांकडे बी आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाणार आहोत.
त्यांच्या वतीनं सुद्धा राधाकृष्ण विखे पाटील जे या खात्याचे मंत्री आहेत, आम्ही त्यांना शिफारस करणार आहोत की बाबा आमच्या लेकराच्या परीक्षा आहेत, कोणाच्या घरात लग्नाचं काज आहे, कोणाचे दवाखाने आहेत, सगळ्यांना एक सेफ जागा होती म्हणून आम्ही भाडेतत्वावर राहत होतो की इथं अतिक्रमण केलेलं नाही. आणि जे त्या नोटीसमध्ये उल्लेख आहे, मी जवळपास 4-5 कॅम्पसला भेट दिली, तिथं बघितलं तर परिस्थिती वेगळी आहे. शासनाला ह्या ठिकाणी काय करायचंय, प्रोजेक्ट काय करायचंय ते सविस्तर आणखीन माहिती नाही. परंतु ज्या ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे त्या ठिकाणच्या गोष्टी अतिक्रमण काढणं हे शासनाची बाब आहे, परंतु ही कॉलनी त्याला अपवाद आहे. इथं कसल्याही प्रकारचं अतिक्रमण नाही. जे लोक राहतात ते रितसर राहतात, भाडे भरतात नियमित. अशा सर्व लोकांची भावना आहे की बाबा आम्हाला तुमची जी काही प्रकल्प असेल त्याला आम्ही सहकार्य करू, फक्त आम्हाला आमची पर्यायी जागा म्हणजे आम्हाला जवळ पर्याय उपलब्ध होत नाही तोपर्यंत आम्हाला एक्सटेन्शन द्यावं ही विनंती आहे. दुसरं, त्यांना जे जीर्ण इमारती झाल्यात, एजबार झाल्यात, पडत्या आणि तुमच्या जीवितहानीला धोका होईल, परंतु तुम्ही जर ह्या कॉलनीचा सर्वे जर केला तर सो खर्चातून लोकांनी त्याची डागडुजी केलेली, कुणी प्लास्टर केलेले, त्याला आडुसा म्हणून कुणी पत्र वगैरे मारले, सगळ्या तऱ्हेनं कॉलनीची एक प्रशासकीय बाब म्हणून आणि ह्या कॉलनीमध्ये सगळ्या सेवा देणारे कर्मचारी आहेत, त्यांना तनमन धनाने ही कॉलनी जोपासलेली आहे, झाडाचं संवर्धन केलेलं आहे, सगळ्या ठिकाणी जे तर नीटनेटकेपणा आहे, कुठंच अतिक्रमण नाही. त्यामुळे प्रथम आम्ही माऊली न्यूज नेटवर्कच्या वतीनं शासनाला ही विनंती करतो की त्यांना आम्हाला एक्सटेन्शन द्यावं.
तुम्ही पाहायला गेलं तर 110 कुटुंबांना बेघर करण्याचं काम हे प्रशासन, राज्य शासन करतंय. पण यामध्ये आज अनेक त्रुटी आहेत, अनेक ठिकाणी स्टे देण्यात आले, अनेक ठिकाणी शिफारसी गेल्यात, पण ज्या ठिकाणी वसाहत आहे त्या ठिकाणी अतिक्रमण होतंय. आपण अनेक ठिकाणी शासकीय जागा असेल त्या ठिकाणी लोक अतिक्रमण करतात, परंतु सिरसाळा जी जायकवाडी वसाहत आहे त्याला ही अपवाद आहे. या ठिकाणी एक गुंठा देखील अतिक्रमण होऊ न देणं या कर्मचाऱ्यांचीच त्या ठिकाणी लक्ष असल्यामुळे झालेले आहे. आणि पाहायला गेलं तर या संपूर्ण कॉलनीमध्ये पाहायला गेलं तर वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावणे असतील, वेगवेगळ्या प्रकारे ज्या प्रकारे आपण आपल्या घराची, आपल्या शेताची काळजी घेतो त्याच प्रकारे या ठिकाणी या कर्मचाऱ्यांनी काळजी घेतली, परंतु यांना कुठेतरी आता बेघर करण्याचं काम हे राज्य शासन करतंय आणि यांना कुठल्याही प्रकारचं ज्या वेळ यांच्याकडे काही करण्याची धमक होती त्यावेळी यांना वसाहत देऊन त्यांचे सगळे संकुचित विचार करण्यात आले आणि त्यावेळी त्यांनी पर्यायी व्यवस्था करून न ठेवल्यामुळे आज त्यांना बेघर होण्याची वेळ त्यांच्यावर आली. आज पाहायला गेलं तर त्यांच्याकडे कुठलंही घर नाहीये, त्यांच्याकडे जागा नाहीये आणि शासन म्हणतंय 7 दिवसात जागा खाली करा. यामध्ये अजून छोट्याशा छोट्या छोट्या गोष्टी म्हटलं तर इमारती जीर्ण झाल्यात, इमारती जीर्ण झाल्या तर सर्वच डिपार्टमेंटला सर्वच लोकांना नोटीस जायला पाहिजे, परंतु काही ठिकाणी पाहायला गेलं तर फक्त त्यांच्या डिपार्टमेंटच्या लोकांना या ठिकाणी नोटीस दिल्याचा आरोप देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आज 6 वाजता माजी मंत्री आमदार धनंजय मुंडे यांची भेट घेऊन नेमकं काय पर्याय निघतो, काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन बाळासाहेब गरज, मी अशोक गलांडे, Mauli news network, Sirsala, Beed.